Good morning. तर आज आहे नवीन दिवस, नवीन ब्लॉग घेण्याचा ट्राय करते मी, कारण आकांक्षा आणि मम्मी गेलेत पुण्याला आणि आम्ही ठरवलं आहे असं की त्यांना थोडंसं सरप्राईज द्यायचं. सरप्राईज म्हणजे कसं, तर आमच्या आता घरात पाडवा आहे, गुढीपाडवा. तर सगळ्यांना माहितीच असेल, महिन्याला आमच्या घरात साफसफाई असते, तर पाडव्याला किती जोरात असेल. तर मग चालू आहे आमचं. तर मम्मी थोडंसं जरा तिला मानेला वगैरे त्रास आहे मम्मीला, म्हणून मग ती म्हणत होती की तिच्या डोक्यात काय होतं की एक एक दिवशी एक एक काढायचं सगळं. तर मग पप्पा आणि मी ठरवलं होतं काल का परवाच की हे जाणार आहेत तर आपण सगळं ऑल म्हणजे नाही का आवरून घेऊ, जेवढं आपल्याला पॉसिबल आहे तेवढं. तर आता आम्ही काय केलं आहे, पडद्यांचा मम्मीला काहीच आयडिया नाही, तर आम्ही पडदे पहिले भिजवलेत. आणि आम्ही काय करणार आहे, वरवरची सगळी साफसफाई म्हणजे जाळ्या, धूळ वगैरे सगळं काय असेल ते सगळं साफ करून घेणार आहे. आणि माझ्या डोक्यात आहे की मम्मीचं फळीवरच्या भांड्यांवर खूप जीव आहे, म्हणजे आपले सगळे भांडी, ट्रॉलीतली भांडी खूप जीव आहे. तर म्हटलं दुपारी एक एक लाईन काढून घ्यावी मी पण, म्हणजे मी पण धुईल असं. तर आता मी करते हा आमचा रॅक पहिले साफसफाई करते, कारण जेवढी धूळ निघाल ना बाहेर तेवढं बरं आहे आपल्याला की सगळी धूळ काढायला, नाही तर मग उलटं केलं तर काय फायदा नाही आहे. म्हणून आधी मी हे करून घेते सगळं. आणि मला एक प्रश्न पडला आहे, हे 3 नंबरला आमचं ड्रॉवर आहे आणि ह्या 3 नंबरमध्ये इतकी धूळ आहे, बापरे इतकी धूळ आहे. ब्लॉग <laughs> पप्पा म्हणतात काय, तर पप्पा आणि मी ठरवले आज सगळं साफसफाई करायची एकदम, कोणालाच आम्ही कानाची खबर कोणालाच देणार नाहीये.
फक्त त्या तुझ्या बहिणीने सांगितलं तर.
तर माझ्या बहिणीला माहिती आहे हे सगळं, तर तिने चोंबडेवाना करू नये म्हणजे झाले. तर मला प्रश्न पडला, एवढी धूळ, एवढी बाप रे, म्हणजे ह्या प्रोडक्टला पण धूळ लागली जबरदस्त. हे दिसतंय का?
हे खिडकी उघडले ना.
तर केवढे धूळ आहे बाप्पा, डेंजर. तिसऱ्या ड्रॉवरमध्ये ना, पहिल्या ना दुसऱ्या, तिसऱ्या ड्रॉवरमध्ये धूळ, बापरे. तसं पण तो ड्रॉवर ओपन करत नाही आम्ही, म्हणून त्याला आता आम्ही एक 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 सगळं साफसफाई करून घेते. मी सगळं पुसून घेते ड्रॉवर पहिले हे, आणि आम्ही असं वरवरची सगळी सफाई करणार आहे. हॉल, बेडरूम, किचन. पप्पा पा कंगवा. तर किचनचं पप्पा काय करायचं आहे आपल्याला, काय प्लॅनिंग? तुम्ही वरचं वगैरे काढायचं का आपल्याला सगळं?
ते झालंय सगळं.
झालंय ना?
हा.
हा, टेन्शन, निम्म टेन्शन गेलंय आमचं. चला तर आम्ही वरवरची साफसफाई करून घेतो, पण बेडरूम आम्हाला फुल करावी लागणार आहे, कारण बेडरूम केली नाही तर कपाटावरचं, खिडक्या, परत हे आमचं हे आलं, परत पोटमाळा, सगळं करावं लागणार आहे. तर चलो आता आम्ही एक एक स्टार्ट करतो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय केलंय. चलो ओके, आता वाजलेत 9.
आणि आम्ही करतो आता. मी चहा ठेवला आहे, अजून दूध नाही आहे, तर चहा ठेवला आहे, फक्त उकळून ठेवला आहे. आणि जे आम्ही काल वडे केले होते तर आम्ही तेच नाश्त्याला करणार आहे. पप्पा म्हटलं होतं मी तुम्हाला तुला आपल्या दोघांपुरता नाश्ता घेऊन येतो, पण नको म्हटलं आहे. तर आम्ही काल 2-4 वडे ठेवले होते, आम्ही तेच खाणार आहे गरम करून. आता तुम्ही पण असं करत असाल, तुम्ही रिलेट करू शकता. असं काही नाही आहे की कालचं खाऊ शकत नाही आपण. तर आम्ही तेच खाणार आहे. आणि मम्मीने काल ब्रेडचा पुडा पण आणला होता, तर मग आम्ही आता तेच करणार आहे. आणि स्वयंपाक काय करायचा ते एक मोठं टेन्शन आहे आता माझ्या मागं. दमली ग सगुण आमची. काय म्हणायचं पप्पा? नाश्ता नाश्ता झाला नाही.
करपलं काय? काय करपलं काय?
हे वडे, तर वडे गरम केलेत मी. काय म्हणायचं तुम्हाला पप्पा? आज नाश्ता आणणार होते, पण मीच म्हणलं नका आणू, आहे तर कशाला.
काय ना, आज आम्ही दोघंच आहे. हे होत आहे, हे आणलं ना ब्रेड.
तर आता आम्ही नाश्ता करतो आणि मग परत कामाला लागतो, कारण आता खूप काम करायचं.
आज सगळे चकाचक सगळं.
पप्पा असं करा, मैं तो थक गई. <laughs> तर आता आम्ही बेडरूम भिजत घातली आहे, <laughs> फरशी भिजत घातली आहे. आता किचन झालेलं आहे सगळं, वरचे साफसफाई केलेली आहे मम्मी पप्पांनी. आता फक्त हॉल करते आणि ह्यातली थोडी थोडी भांडी घासून टाकते. तर चला तुम्हाला दाखवते मी तसं. ओके, तर आता तुम्हाला हे वेगळं दिसत असेल. आमचे पडदे बिडदे सगळे काढलेले आहेत आम्ही. पडदे काढले, हितला काढला, सगळे पडदे काढलेत. आणि आम्ही सगळं हे आवरलं पहिले. बॅक साईडनी हे थोडं पुढं घेतलं होतं, सगळं मागचं आवरलं. इतकी घाण निघली आहे बापरे. आणि पप्पांना काय म्हणायचंय?
हॅलो, आता इतकं डीप क्लिनिंग केले, कारण आम्हाला कसं काय काय लोक असे उभे राहतात की म्हणजे आम्ही कसं छाटछूट कामं करतो, म्हणजे लेवल असं मन लावून करत नाही.
<laughs>
त्यामुळे आमचं हा की आमच्यावर विश्वास ठेवत नाही की बाबा
असं वाटतं काय त्यांना. आणि हे कुणाबद्दल बोलतात ते मी त्याचा फोटो पुढे लावते.
बरं का. आणि आम्हाला काय म्हणतात, तुम्ही पटकन 2 मिनिटात करता, उरकता. अहो काय ते क्लिनिंग क्लिनिंग आहे तुम्हाला घरातलं एक दिवस लय झाला. पण ह्या लेडीज काय करतात, 8-8, 10-10 दिवस लावतात.
मग काय, आमची मम्मीच
आता आम्ही ती रूम स्वच्छ पुसून धुवून घेतली आणि ही पण वरनं सगळं एवढा कचरा पडला
सगळं सगळं फॅन वगैरे सगळं एकदम पुसून घेतलंय.
सगळं.
त्या पट्ट्यांच्या वरचे धूळ,
आणि हे ह्या गाद्याचं आपण जे बसतो त्याच्यात त्याचे धूळ निघले बघा.
हो धूळ बघा किती निघली.
आणि फॅन वरनं फॅन बघूया
आणि खूप निघते धूळ. लोकांना वाटतं की साफसफाई साफसफाई, पण तुम्ही एकदा क्लीन करून बघा आठवड्याला,
ह्याच्यात कोण बाहेरचे लोक आले की इथं पाय ठेवून बसतात कुठं काय, त्यामुळे सगळे होतं.
आणि खूप धूळ येते आजकाल.
आणि ज्यावेळेस समविचारी माणसं असतात, म्हणजे मी आणि मानसी, म्हणजे माझा त्याचा स्वभाव एक आहे आणि आकांक्षा आणि संध्याचा स्वभाव एक आहे.
<laughs> त्यांच्या वेळेस ना मग आम्ही काय करतच नाही.
त्यांना काय वाटतं, आम्ही म्हणजे लय स्वच्छता, लय म्हणजे आम्ही म्हणजे असं केलं तरी स्वच्छता झाली त्यांची.
<laughs> हा
पण आम्ही किती काय करा तरी म्हणतात इथं राहिलं तिथं राहिलं. पण आज आम्ही दोनच समविचारी माणसं आहेत, तर बघा कसं.
आणि आमचं एका तासात झालंय सगळं.
हो.
असं पण नाही की आणि डीप चांगलं केलंय आम्ही, असं नाही की घाण. सगळ्या भिंती वगैरे सगळ्या पुसून घेतल्या, टीव्हीच्या बॅक साईडला, परत ह्या फर्निचरच्या बॅक साईडला, फोटो, इथं पण अशी खूप धूळ बसती इथं, ते पण सगळं काढलं आम्ही.
आणि संध्या ना 8 दिवसाचं काम ते जात राहिलेले, पण आम्ही एक तासात नाही, सगळं अजून भांडे वगैरे अजून आहे, तर जास्तीत जास्त 4-5 तास लागले आम्हाला.
एका तासात केलं. हो. हो, म्हणजे आम्ही काय केलं, आधी पडदे भिजत ठेवले आणि त्याच्यानंतर आम्ही बेडरूम धुवायला घेतली आणि बेडरूम धुताना मग नाश्ता केला.
5 तासात.
नाश्ता करून मग आता हॉल केला आणि किचन झाले. आता किचन ही बघा कचरा, म्हणजे एवढं स्वच्छ घर असून मग कचरा निघतो, लक्षात ठेवा. तर मी आता काय करते,
आणि काय होतं हे धूळ
ही ट्रॉली झाली माझी घासून. हे बघा भांडी इकडं. आता मी ह्या ट्रॉलीतलं काढले, हे सगळं काढणार आम्ही, हे पुसून घेणार. आता राहिल्या ही आणि ही आणि ह्या खालच्या दोन. ह्याच्यामध्ये एवढं काही नाही आहे, ह्याच्यात फक्त तांबे वगैरे आहेत, ते पण पटकन होतील. आणि ह्यात डिश आमच्या अशा जास्त भांडी नाहीत आमच्याकडं, थोडीच आहेत. आणि ही नॉर्मल आपली मोठी मोठी भांडी आहेत ती, आणि इकडं डिशा आहेत.
हे सगळं धुवून
तर ते सगळं आता मी एक एक काढले. मी आता चमच्यांची काढली.
आणि दुसरी गोष्ट, आता आमची संध्या म्हणजे मिसेस आता हे सगळं काढणार बाहेर, सगळं ह्यात भरणार, बाहेर नेणार.
ते सगळं बाहेर जाऊन बसणार.
आणि बाहेर एखादी बाई आली, काय महिने बरं आहे का, काय महिने बरं आहे का, इकडं चालू असं हळूहळू स्पीड कमी होतं.
<laughs>
मग काय काय म्हणतात, दर महिन्याला तुम्ही काढता सगळं दोन सगळं, म्हणजे चार चार बाया आता सगळं बोलते आणि त्यात तिला दिवस लागतो त्या भांड्यात.
नाही, ती खूप वेळ बसते बाहेर.
हो.
आणि आता बघा ही लाईन झाली आमची घासून. तर माझ्या डोक्यात आहे आता ह्या दोन लाईनी घासणार मी.
आता हे दोन लाईन,
तर मी दुपारी, आज मला आहे वेळ, तर मी हे करून टाकणार आहे.
मग सगळं संपलं, मग फक्त फरशा बस.
हां, मग काहीच नाही, फक्त फरशा. त्याच्यामुळे चाललंय हे सगळं वरचं धुतलेलं आहे आम्ही, हे सगळं ऑल. फक्त आता ही भांडी आणि ही भांडी.
आणि जर वेळ मिळाला तर दोन्ही पण फरशा धुवून काढू आम्ही बस.
<laughs> आज पाण्याचं सगळं, आणि आम्हाला मशीन पण लावायचे, पडदे पण लावायचे, आणि 3 बादल्या धुणं आहे आमचं.
हा.
तर आता आमचं असं काम चालू आहे. तुम्हाला सगळं आमचं प्लॅनिंग सांगितलं आणि प्लॅनिंग केलं तर सगळं काम होतं. पण आमच्या घरात कामाला खूप जास्त म्हणजे प्रायोरिटी दिलेली आहे. म्हणजे आमच्या घरात स्वच्छता आणि काम हे खूप महत्त्वाचं आहे घरात. त्याच्यामुळे तुम्ही नाही तर लोकं म्हणताल की काय हे काम काम एवढं डीप क्लिनिंग वगैरे, पण तसं नाही आहे. आमच्या घरात खूप महत्त्व आहे स्वच्छतेला, बाकी काही नाही. म्हणजे आम्हाला OCD म्हणा किंवा काय असेल म्हणा, आम्हाला धूळ घाण सहन होत नाही. भांडी तर आमची कधीच घाण नसतात, पण तरी थोडे जरी डाग लागले तरी आम्हाला कोणालाच आवडत नाही.
आणि उन्हाळ्यामुळे काय होतं, खिडक्यातून इकडे वारं घाण येते.
नाही, खूप. आत्ताच तुम्हाला दाखवली मी धूळ, फक्त आमची हॉलमधून एवढी धूळ निघली आहे, कारण दिवसभर घर ओपन असतं, पडदा असतो फक्त, खिडक्या ओपन असतात, त्यातून खूप बारीक बारीक धूळ येते आणि सगळ्या आपल्या कॉर्नरवर किंवा फर्निचरवर सगळी बसती. तर तुम्ही पण असं आठवड्याला एकदा पुसून घेत जावा, कारण धूळ खूप घाण कुठून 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 येते माहीत नाही आपल्याला, पण खूप घाण आणि अशी पायाला पण लागते अक्षरशः कधी कधी. त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे आहे ती OCD तर आहे, आम्ही करतो, है ना बाप्पा? तर चला, नाश्ता वगैरे सगळं झालं आमचा. आता आम्ही हे पटपट पटपट मी ट्रॉल्या उरकून घेते, मग बघते मशीन लावते आणि मग स्वयंपाकाचं वगैरे बघतो. आता दोघांना पण भूक नाही आमच्या, आम्ही दोन दोन मस्तपैकी वडे खाल्लेले आहेत, अजिबात भूक नाही आहे आम्हाला. आणि आकांक्षा पण तिकडे ब्लॉग घेत असेल तर ठीक आहे, आपण ॲड करत जाऊ मध्ये आधी. चलो बाय. गेली सगळं आमचं कनेक्शन वगैरे आहे इथं, इथं पाण्याचं कनेक्शन आहे आणि मशीनचा एवढा काय ब्लॉक झाला नाही मला असं वाटत नाही. तर आम्ही काय करतो, मशीनला आम्ही फसवतो. हां, बाय the way तुम्हाला सांगायचं राहिलं, आमच्या मशीनचं नाव आहे राखी. तुम्ही म्हणाल काय पानसटपणा आहे, पण आम्ही तिचं नाव ठेवलं आहे राखी, कारण ती ग्रे कलरची <laughs> म्हणून. तर आम्ही मशीनला कसं फसवतो तुम्हाला सांगतो. मशीन काय करते जनरली, सगळे आपण कपडे टाकले की त्याचं ते वेट करते, एक मिनटं फिरती ती मशीन, म्हणजे ही मशीन आमची जी आहे ती एक मिनटं फिरती, त्याचं वजन सगळं म्हणजे हे करते, कॅल्क्युलेट करते आणि त्यानुसार टायमर लावती. समजा आता इथं किती आहे आपलं, 6 किलोची मशीन ही, हां 6 kgची मशीन आहे आपली. तर समजा 2 kg किंवा झालं तर ती 50च्या वरती 60 70 असं टायमिंग लावते त्या kgनुसार, म्हणजे किती किलो भरते त्यानुसार. तर आम्ही काय फसवतो, आम्ही काय करतो, एखादा टी शर्ट वगैरे ओला न करता असाच टाकतो आणि फिरवतो मशीन, मग ती किती कमी करते वजन, मग 30 40 35 अशामध्ये ती उरकून घेते. म्हणजे आम्ही तिला असं फसवतो, हे तिला माहीत नाही, सांगू नका प्लीज. तर <laughs> असं आम्ही करतो. मग आता आम्ही पण तेच करणार आहे, तुम्हाला दाखवते मज्जा. आता आम्ही हे सगळं चालू केलंय, बाबा तुम्ही इकडे आता. तर आपलं कनेक्शन चालू आहे आता, ते बघायचं चालू आहे का, हे चालू आहे का बघायचं. आणि आपलं हे बटन टाकायचं फक्त एक आणि हे स्टार्ट करायचं. आता मी स्टॉप करते, मी आता एक कपडा टाकणार आहे. आता मोकळं आहे आपलं, तर मी आता काय करणार, एक मी सगळे भिजवलेत कपडे कारण आमचे पडत आहेत. तर आता मी एक पॅन्ट टाकली फक्त आणि बंद करायचं आणि स्टार्ट करायचं. आता तुम्ही इथं बघा, म्हणजे आम्ही ही ट्रिक वापरतो.
आता येईल एक 44 मिनटं. आता काय करायचं, आता परत स्टॉप करायचं. स्टॉप केलं की हे ओपन करायचं. कधी पण असं ओपन स्टॉप करूनच ओपन करा. आता आपले सगळे कपडे ह्याच्यात टाकून द्यायचे आणि लावायचे.
टाका चला.
आणि आपलं डिटर्जंट किंवा लिक्विड, आम्ही लिक्विडच वापरतो, तर आम्ही ते लिक्विड सगळं इथे टाकतो. चला टाकल्यावर सांगते, दाखवतो. तर आता आम्ही सगळे कपडे टाकलेत, 44 मिनिटांची झाली आणि आमचं आता पूर्ण भरलेलं आहे. आता मी स्टार्ट करते, थोडंसं 1-2 मिनिटांनी वाढू पण शकते हे. तर पाणी सुरू झालंय, पाणी सुरू झालंय. आता हे बरोबर सगळं डिटर्जंट वगैरे हे करून हे होणार. आता आपण फक्त वॉटर लेवल थोडीशी वाढवावी लागेल नंतर, पिळून जेव्हा घेईल तेव्हा ते. तर अशी आपली मशीन लागलेली आहे. चला आता 15 मिनटं राहिले की एकदा ती हे वाजवती, बजर वाजवती की लक्ष ठेवा आता होणार आहे. आणि मग 0 झालं की परत एकदा गाणं लावते ती. मग आम्ही डान्स करतो.
आता याच्यावर गाणे पण आहेत निघले नवीन FM.
हो आता हे निघले नवीन नवीन, ते खूप महाग आहेत, आपले जाऊ दे, आपल्याला एवढी बात झाली. <laughs> तर आता झालेलं आहे आमचं. बघा 1 मिनटं कमी झालं, 43 44 होती. तर अशी तुम्ही जुगाड करू शकता, आम्ही पण जुगाड केला आहे. तर बघू आता, चलो बाकीचे कामं करून घेतो. नमस्कार. आता माझी एनर्जी जराशी इथपर्यंत आली आहे, लो झाली आहे, लो. तर काय नाही असो. तर आता आमचं, आम्ही तुम्हाला मागाशी किती वाजले सांगितलं होतं, 10 वाजले सांगितलं होतं. आता वाजलेत 11, 11 वाजून 10 मिनटं. तर आम्ही आत्ता निवांत बसलो दोघं पण गप्पा मारत जरा अर्धा तास. चहा पिला आम्ही, चहाचा ब्रेक घेतला आम्ही आणि गप्पा मारत बसलो होतो, कारण सारखं कंटिन्यू उभं पण नको राहायला, त्याच्यामुळं अर्धा तास आम्ही आराम केला. आम्ही 10 ते 10:30पर्यंत ट्रॉली पूर्ण आमची झाली स्वच्छ पूर्ण. म्हणजे पप्पा, मी काय करायचे, एक ट्रॉली धुवून दिली की पप्पा वर टाकून यायचे भांडी उन्हात, परत दुसरी द्यायचे, पप्पा वर टाकून यायचे, असं आम्ही केले. आता आम्ही काढले डबे, तर डब्यांच्या आमच्या 2 लाईनी आहेत घासायच्या, मग झालं. तर आता मी ते आता घासून घेणार. 11:15 वाजले, पटपट होतं आहे आमचं, काय प्रॉब्लेम नाही. आणि ट्रॉल्या फक्त धुवायच्यात बास, बाकी सगळं झालं आहे. आणि लाईट गेली त्याच्यामुळं आमची मशीन बरोबर 10 का 11 मिनिटालाच बंद पडली. तर ती लाईट आली की परत चालू होईल. आणि फरशांचं बघू आता काय करायचं, चालू आहे आमचं. मला असं वाटतं भिंती वगैरे पण थोड्याशा हे करून घ्याव्या
नको नको, ते पुसून घेऊ नंतर.
निम्म्यांपर्यंत, कारण खूप धूळ झाली.
हां, पुसून घ्यायचे असतात लिक्विडने. ते उद्या परवा घेऊ.
जेव्हा धुवायची वेळ आहे ना त्यावेळी धुवू.
तसं पण धुणार आहे आम्ही किती तारखेला? 29ला धुणार आहे आम्ही फरशा, कारण 30ला तर पाडवा आहे, 28-29ला आम्ही धुवू.
हा.
मग आता राहिले किती? 4, एक आठवडा राहिला, एक आठवडा, 5 दिवस तर राहिलेत फक्त. तर मग त्यासाठी कशाला परत धुवायचे? आता आम्ही फक्त नॉर्मल पुसून घेणार आहे. बेडरूम धुतली, मग नंतर मग फक्त हॉल आणि किचन, मग ओके सगळं, टेन्शन नाही. आता भांडी तर झालीत, तर आता आम्ही ते करून घेतो आणि नंतर तुम्हाला सगळं वरती दाखवतो की आम्ही सगळा खालचा संसार वर नेलाय. तर लाईट गेलेली आहे आणि मी आता असे दोन दोन डबे घेते आणि ठेवेल सगळं धुवून मी कुठेतरी. मग पप्पा आणि मी एकत्रच नेतो वरती. आता पप्पांची पण हेल्पटे नको. आणि असं जोर लावून घासायला लागतं जरा, कारण शेवटी मम्मीला पैसे पाहिजे. ओके, आता आम्ही आलोय वरती. आहे आमचं गाडीचं कागद आहे. वरती आलोय, तुम्हाला दाखवत आता आम्ही भांडी घासलेली. जीव गेला, जीव नाही गेला पण उभं राहून थोडंसं जरा.
तिकडं
पण आम्ही फास्टमध्ये, म्हणजे मला सवयच नाही, म्हणजे मी कधी केलंच नाही आहे.
कधी सवय नाही.
तर बसते खाली, पप्पा पण इथं बसलेत. म्हणजे मी कधी केलंच नाही आहे. मम्मीनी आकांक्षाने अशा दोघींनी मिळून कधी कधी केलेत बाहेर भांडी. पप्पा आणि मी फरशी असायची आमच्याकडं. पण आज मी पहिल्यांदा एकटीने भांडी घासली आहेत आणि पप्पांनी सगळी वाळत टाकली आहेत. तर कसं वाटतं पप्पा तुम्हाला?
एन्जॉय.
तर आमचं निम्मं काम झालंय आणि आत्ताशी 12:30 वाजले, 11:30 वाजलेत. तर माझी 2 लाईन 15 मिनिटात घासून झाल्या, वाळत पण टाकल्या आणि आमची निम्मी भांडी वाळली पण. आता फक्त राहिलेत पडदे आणि आमचे कपडे. तर लाईट गेल्यामुळं ते आमचं सगळं खंडित झाले. तर लाईट आल्यावर ते परत चालू होईल त्याचं. मग आम्ही परत वरती टाकायला येणार आहे पप्पा आणि मी. सगळं झालं आता आमचं ओके. फक्त आता ट्रॉल्या वगैरे धुवायच्यात आणि ते सगळं पुसून घ्यायचं आतलं, आणि ट्रॉल्यांच्या खालचं पप्पा पुसून घेतील बास. पप्पांमुळं खूप हेल्प झाली, दोघांनी पण आम्ही केले. आणि असं नाही की पप्पा सगळं काम करतात आहेत, म्हणजे आम्ही सगळे चौघं पण काम करतो घरात. असं काही नाही, असं काही नाही की पप्पा आहेत कसं काम नाही का, तसं काही नाही आहे आमच्यात.
करावंच लागतंय.
<laughs> बाकीकडं असेल मला माहीत नाही, पण माझे पप्पा सगळं काम करू लागतात आणि सगळं करतात आणि आम्हाला पण असं काय वाटत नाही. फॅमिली आहे म्हटल्यावर करावंच लागतं, आहे का नाही पप्पा?
हम्म.
आणि त्यांना पण त्या गोष्टीचं काही वाईट नाही आहे की मी एकटा काम करतो असं तसं, त्याच्यामुळं आमच्या घरात चालतं. <laughs> तर चला आता आम्ही जातो खाली, तुम्हाला भांडी दाखवते एकदा सगळी घासलेली. आम्ही असंच टाकतो नेहमी वरती आणून खॉटवर आणि थोडीशी इकडं असे टाकतो. दाखवतो तुम्हाला वेट. ऊन आहे खूप म्हणून मी अशी थांबले ह्याच्यावर. <laughs> तर ही आमची भांडी.
नमस्कार. <laughs> आता आम्ही भेटतोय. सगळं जेवण वगैरे, काम बीम सगळं उरकून तुम्हाला भेटतोय आम्ही. आता वाजलेत दुपारचे 2:15. आमचं 12 1 वाजता, 1 वाजता मी आंघोळ करून स्वयंपाक केला. 1 ते 1:30 स्वयंपाक झाला. आम्ही आत्ता जस्ट जेवलो आणि आता बसलोय निवांत. आता काहीच काम नाही आहे. आता एक 4-5 तास आमचं आराम आहे आणि 4-5 तासांनी आम्ही जाणार वरती, सगळं खाली घेऊन येणार आहे आणि ते मग पुसून वगैरे सगळं डब्यात सामान भरून ठेवू.
भांडे, पडदे.
हां, भांडी, पडदे वगैरे सगळं घेऊन येणार, कारण मशीनमध्ये लावले ते वाळले पण असतील आत्तापर्यंत, निम्मे वाळूनच निघतात. तर आता आम्हाला फक्त आता डबे वगैरे <coughs> सगळं लावायचं आहे नीट. आता काम करून नुसतं आम्ही हा हे केलं आहे, आम्ही रेकॉर्ड केलं आहे घरातलं आत्तापर्यंतचं. काय पप्पा, की सगळं 4 तासात.
4 तासात केलं.
फरशा फरशा नाही केल्या, पण एक फरशी धुतली.
एक फरशी.
4 तासांमध्ये आम्ही फरशी, परत किचनचं सगळं सामान, परत आवराआवरी, साफसफाई, झाडून वगैरे, भिंत्या सगळं ऑल ओके केले. आता आराम करणार आहे मी तरी. मी तर आंघोळ करून आले आणि परत स्वयंपाकाला उभी राहिले. तरी पप्पांनी भाजी चिरून ठेवली होती, भाजी टाकली, पोळ्या केल्या 4 फक्त, दोन दोन आम्हाला, आणि भात वरण. आणि संध्याकाळी आमचं स्पेशल काहीतरी असणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही की आम्ही काहीतरी स्पेशल करणार आहे. आम्ही करणार आहे चकोल्या. तर चकोल्यांसाठी मला कणिक मळावी लागेल थोडीशी, तर ते मी करल. आणि मम्मी आकांक्षा पण 6-7 वाजेपर्यंत येतीलच. त्यांच्यासाठी आल्यावर थोडा नाश्ता पण आम्ही असं काहीतरी करणार आहोत लाईटली, कारण आहेत ब्रेड, त्याचं काहीतरी करणार आहे. भाजी कशी झाली पप्पा?
एकच नंबर.
मस्त झालते ना?
संध्याच्या लेवलला आली कुठंतरी.
<laughs> गरम गरम पप्पांना, गरम गरम पप्पांना भाजी, भेंडी, भरली भेंडीची भाजी, गरम गरम पोळ्या, पापड भाजला. आम्ही तळत नाही कधी कधी.
भात, वरण,
पापडाला थोडंसं तेल लावायचं आणि तो भाजायचा गॅसवर, सेम तळल्यासारखा होतो.
कैरी,
कैरी आणि कांदा, टोमॅटो सॅलड असं आम्ही जेवलो मस्तपैकी.
कांदा.
आणि वरणाला मी फक्त फोडणी टाकली. तर चला आता आता आम्ही आराम करतो आणि जेव्हा आम्ही साफसफाई करू, साफसफाई म्हणते, सगळं घेऊन येऊ आम्ही वरून, लावताना तुम्हाला दाखवू आम्ही कसं करतो.
आता घर दाखव सगळं. आणि नंतर मग आल्यावर हा मग त्यानंतर लावल्यावर दाखव.
तुम्हाला घर दाखवते. आत्ता सगळं मोकळंच आहे, पडदे बिडदे काहीच नाहीत. <laughs> असं असं केलं की चेंज. तुम्हाला दाखवते मी. छान वाटते पण आज घर मस्त वाटते.
फार दूर.
आणि आम्ही पिक्चर बघतोय पप्पा आणि मी, पोस्टर गर्ल कॉमेडी. चला आता बाय बाय.
बाय. आता भेटू 4-5 तासांनी. डिस्टर्ब करू नका प्लीज आम्हाला. ओके, आता वाजले 4:15 आणि दमलं आम्ही. <laughs> आम्ही पप्पांनी
आणि आम्हाला टेन्शन फार आले आता. ते लावायचं कधी?
पप्पांनी मस्तपैकी झोप घेतली एक. मला थोडं काम होतं म्हणून मी जागी होते, मी झोपले नाही. आणि आता आम्ही काय करतोय, आता हे सगळं खाली आणलंय आम्ही, साधारण सगळं लावणार आहे आता आम्ही, तर तेच लावतोय. इतका ढिगारा आहे. आता हे पप्पा सगळं फिक्स करतात ते ट्रॉल्यांमध्ये, की मग आम्ही आता एक एक भांडं लावतो. आणि लक्षातच नाही आलं वरती इतकं धूळ, खूप धूळ वरती, तर भांड्यांवर पण पस बसली. ते असं ती वरची लावली काय तुम्ही ही वाली? तर आम्हाला असं नाही, तीच आहे तीच आहे तीच आहे. तर आम्हाला असं हे झालं की यार धूळ बसली का काय भांड्यांवर, पण नाही बसली, सगळे भांडे व्यवस्थित आहेत. तर आता आम्ही हे सगळं लावून घेतो आणि एकदम मस्त वाटतंय घर. कधी आम्ही जेव्हा आवरतो ना नेहमी घरी तेव्हा एवढं फ्रेश वाटत नाही, पण आज वाटतंय खूप फ्रेश, का काय माहिती,
हो का? कसं एकदम चकाचक आहे.
मस्त वाटतंय. आणि हे सगळं घासलंय मी हे ऑल. तसं आमचं घाण नसतं, हे कधीच घाण नसतं आमचं, पण सगळं छान स्वच्छ धुवून वगैरे घेतलंय, काहीच खराब नाही अजिबात. आधी जशा होत्या ना नवीन तशाच आहेत आमच्या अजून पण ह्या जाळ्या एकदम. आता किती वर्ष झाले पप्पा ह्याला? झाले असतील 10 वर्ष. 10 वर्ष झाले आमच्या ट्रॉल्यांना, पण अजिबात खराब नाहीत आमच्या ट्रॉल्या, एक नंबर आहे. अशा ठेवल्यात आम्ही त्यांना <laughs> सारखं धुवून वगैरे.
उलट लावलं नाही, बरोबर.
हां, हे बरोबर आहे. तसं आता आम्ही हे पटपट पटपट लावून घेतो आता, मग तुम्हाला सगळं सेट. आणि हे पण लावायचे, हे झाले, हे झालं लावायचे. आणि मम्मीला सरप्राईज द्यायचे. मम्मी आता येईलच 3 तासांमध्ये, 3-4 तासांमध्ये. ओके, आता वाजलेत 6:15 आणि आमचं सगळं काम कधीच झालेलं आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं पण आम्ही दाखवलं नाही फक्त क्लिप. सगळी भांडी वगैरे सगळी व्यवस्थित लावली आहेत, पडदे जागच्या जागी लावून टाकलेत. आता मम्मी आणि आकांक्षा पण 7 वाजेपर्यंत येतील. तर हा ब्लॉग पूर्ण साफसफाईचा होता, म्हणजे मी पहिल्यांदाच साफसफाई केली. पण मला पप्पांनी हेल्प केली, खूप जास्त हेल्प केली मला पप्पांनी. आणि खरंच पप्पांशिवाय म्हणजे काहीच नाही आहे, आमचं घरच पूर्ण अपूर्ण आहे. कारण म्हणजे मी तर त्यांना नेहमी म्हणते तुम्ही एक जेंटलमॅन आहेत <laughs> आणि ते प्रत्येक मुलांनी असलं पाहिजे. असं पप्पांच्यामध्ये माझ्या मेल इगो असतो ना, जो मेन इगो म्हणजे मेल इगो, तो अजिबात नाही आहे. त्याच्यामुळं ते आम्हाला जास्त आवडतात नेहमीच. असं नाही की काम करतात म्हणून, पण त्यांना आमची तिघींची पण किंवा आमच्या दोघींपेक्षा मम्मीची कामाची किंवा तिच्या दुखण्यांची किंवा तिच्या मनाचं खूप जाणीव आहे पप्पांना, की तिला कशाने त्रास होतो किंवा तिचं कधी कधी मम्मी आजारी असती तर ते पप्पा म्हणजे समजून घेतात एकदम. असं नाही की तुमचं सारखंच आहे, मी काय काम नाही करणार, असं नाही. म्हणजे त्यांच्या आतूनच येते की ते हेल्प करणारच, की ते म्हणतात नको तुम्ही एकट्याने का त्रास सहन करायचा सगळ्या कामांचा. म्हणजे असं नाही की कामं सगळ्याच अशी नाही की घरची नॉर्मल कामं, पण बाकीच्या कामात पण खूप हेल्प होते आम्हाला. हे असं साफसफाई काढली, दिवाळीचं आलं, उन्हाळी काम आले, अशा ह्याच्यामध्ये पप्पा खूप हेल्प करतात. आणि ज्या लेडीज आहेत त्या रिलेट करू शकतील की किती म्हणजे एकटीने केलं तर किती त्रास होतो <laughs> किंवा किती दमल्यासारखं होतं. तर असा एखादा माझ्या पप्पांसारखे कोणतरी पाहिजेत की हेल्प करेल त्यांना, त्यांना समजून घेईल. बाकी काहीच अपेक्षा नसती मुलींची की फक्त समजून घ्यावं आणि आपण जे काम करतोय त्याला ॲप्रिशिएशन मिळावं, बस एवढीच अपेक्षा असती. आणि असंच मला पण माझा नवरा माझ्या पप्पांसारखाच मिळावा, बाकी काहीच नाही. म्हणजे कामासाठी नाही, गैरसमज करून घेऊ नका, पण ते एक परफेक्ट माणूस येतो, एकदम परफेक्ट, मेल इगो नसणारा. आणि मला तसंच हवं आहे, <laughs> मेल इगो नसणारा आधीपासूनच. तर चला, हा पप्पा नाहीत आत्ता, पप्पा बाहेर गेलेत, नाही तर मी हा ब्लॉग त्यांच्यासोबत एंड केला असता. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि हा ब्लॉग पूर्ण आमचा आहे, पप्पांचा आणि माझा. तर ट्राय केला आम्ही असं सगळं गोष्टी घेण्याचा आजच्या दिवसभराच्या. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर वाढवा प्लीज. आम्ही ब्लॉग करतोय आणि आता पप्पांचा बड्डे पण आहे, प्लस गुढीपाडवा पण आहे. तर ह्याचे दोन म्हणजे बड्डेचा आता खूप मोठा प्लॅन केला आहे आम्ही, तो फक्त सक्सेस व्हायला पाहिजे बास. आणि म्हणजे होईलच तो प्लॅन सक्सेस आणि खूप छान असणार आहे. खूप आमचं जे हेक्टिक शेड्यूल आहे सध्याचं, तर आम्हाला सगळ्यांना खूप गरज आहे बाहेर जायची किंवा काहीतरी वेगळ्या ॲक्टिव्हिटी करण्याची, तर आम्ही त्या करणार आहोत. तर तुम्हाला नक्की तो ब्लॉग बघायला मिळेल 31 तारखेला. आणि चलो बाय.